नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत 6 ऑगस्ट 2024 वार मंगळवार काय बाजारभाव होते कांद्याचे आणि इतर भाजीपाल्यांचे प्लस फळांचे आणि काही धान्यांचे पण आज आपल्याकडे रेट्स आलेले, त्याचे पण मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. आज आपण कांद्यांचे रेट्स जे होते काल ते एक साधारण 2700 ते 2900च्या रेंजमध्ये कांदाचो ॲव्हरेज रेट होता चांगल्या कांद्याला. आणि जर तुम्ही मेन मेन जर बघितलात बाजारपेठ, जसे नामपूरची होती, नामपूरला साधारण 2800 ते 3000च्या दरम्यान 178 वाहने गेली होती काल. आणि जर तुम्ही गेलात पुढे <clears throat> जर लासलगावला गेलात तर लासलगावला देखील साधारण तोच भाव होता, साधारण 2870 हा जास्तीत जास्त म्हणजे ॲव्हरेज रेट मिळालेला आहे आणि जास्तीत जास्त 2995 रुपये हा जो भाव आहे तो मिळालेला आहे. म्हणजे कांद्याच्या भावात थोडीशी एक 50 ते 100 रुपयाने तेजी झालेली आपल्याला दिसते कम्पेअर टू काल आणि परवाच्या मार्केटमध्ये. हे होते कांद्याचे भाव. आणि त्याप्रमाणे जे सर्वात आपण नेहमी भाव देत असतो तो असतो साधारण विंचूरचा देखील आज भाव आलेला आहे आपल्याला, तो देखील त्याच रेंजमध्ये होता, कमीत कमी 1100 रुपये, जास्तीत जास्त 3000 रुपये आणि ॲव्हरेज जो होता तो 2875 रुपये. सो कांद्याच्या भावात जर ओव्हरऑल दिसले आपल्याला तर प्रगती झालेली दिसते आणि वाढ झालेली दिसते आपल्याला. कळवणला देखील तेच रेंज होती. चांगला भाव जो होता तो 3200 ते 3270च्या रेंजमध्ये पण काल कळवणला माल गेलेला आहे. आणि जर आपण दुसरा जो बाजार भाव जर बघितला एक साधारण येस सोयाबीनचा देखील काही भाव आलेला आहे, परंतु पूर्ण रेट अपडेट्स नाही आहे, त्यामुळे मी काही सांगू नाही शकत तुम्हाला आता याच्यात. चणाचा आहे 5700 रुपये आहे, बाजरी 2600 रुपये गेलेली आहे कालचा जो रेट आलेला आहे त्याप्रमाणे. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे काही बाजारभाव आपल्याकडे भाजीपाल्यांचे देखील आलेले आहेत. भाजीपाल्यांचे अपडेट्स मी तुम्हाला देतोय. ज्या मेन मेन भाज्या आहेत साधारण पहिले पहिले धान्यांपासून चालू करू आपण. बाजरी जी आहे ती साधारण 2600 कमीत कमी, जास्तीत जास्त 3000 आणि सर्वसाधारण 2800 रुपये गेलेली आहे. गहू देखील साधारण सोलापूर शरबती जर घेतला तुम्ही तर कमीत कमी 2705, जास्तीत जास्त 4120 आणि ॲव्हरेज जो आहे तो 3560 रुपये मिळालेला आहे त्याला. मक्याला देखील कमीत कमी 2550, जास्तीत जास्त 3000 आणि ॲव्हरेज जो आहे तो 2775 प्रमाणे गेलेला आहे. आणि जर फळांमध्ये तुम्ही जर गेलात तर अननस जे आहे ते साधारण 3800 रुपये ॲव्हरेज गेलेलं आहे. चिकू 2200 रुपये, डाळिंब 85 रुपये. हे सर्व जे आहेत ना ते क्विंटलमध्ये भाव आहे, एवढं तुम्ही नोट करून घ्या. सर्वसाधारण कलिंगड जे आहे ते साधारण 1000 रुपये क्विंटल गेलेलं आहे. केळी जी आहे ते 1500 रुपये क्विंटल गेलेली आहे. असा एक साधारण हे आहे. आणि ही जी बाजारभाव आहे तो माहिती साधारण 5 ऑगस्ट 2024च्या दुपारी 1 वाजेपर्यंत जे आहे रेट्स होते ते मी तुम्हाला सांगतो आहे. नंतर जर तुम्ही इकडे गेलात हरभरा जो आहे तर तो देखील 9000 प्रमाणे ॲव्हरेज गेलेला आहे. नंतर तूर जी आहे ती 9250प्रमाणे, उडीद जी आहे ती साधारण 86 रुपयेप्रमाणे गेलेली आहे किलो म्हणता येईल तुम्हाला. आता की भाजीपाल्यांचे आपण रेट जाणून घेणार आहोत. आले जे आहेत ते साधारण 8000 रुपये ॲव्हरेज गेलेले आहे. नंतर बटाटा जो आहे तो साधारण 2600 रुपये, पुणे लोकल जो आहे तो 2600 रुपये ॲव्हरेज गेलेला आहे. बीट 2000 रुपये गेलेले आहे क्विंटलचे रेट्स आहे सर्व. भेंडी साधारण 3330 रुपये गेलेली आहे. भोपळा साधारण 1200 रुपये गेलेला आहे. दुधी भोपळा 3250 रुपये. नंतर फ्लावर जे आहे ते साधारण 2700 रुपये गेलेली आहे. गाजर जे आहे ते 2000 रुपये आहे. पनवेल नंबर 1 जे आहे ते 3300 रुपये, मुंबई लोकल 2400 रुपये, रत्नागिरी नंबर 2 4200 रुपये असे वेगवेगळ्या प्रकारचे गाजरचे भाव आहेत. गवारला साधारण 5500 रुपये रेट्स मिळालेले आहे. बरेचसे 5500 ते 8000पर्यंत व्हरायटीप्रमाणे. त्यानंतर तुम्ही जर गेला तिकडे कढीपत्ताचे रेट देखील आलेले आहे, 3000 रुपये मिळालेले आहे. आणि कांदा जो आहे तो साधारण जसं मी तुम्हाला सांगितलं 2500 ते 3000च्या रेंजमध्ये तुम्हाला कांदा जो आहे तो मिळालेली आहे रेट्स मागच्या आठवड्यात. कोथिंबीरला 4500, जळगाव लोकलला 9000, नागपूर लोकलला 4250 रुपये, मुंबई लोकलला 1600 रुपये मिळालेला आहे भाव. नंतर लसूण जो आहे तो साधारण 16,000 प्रमाणे गेलेला आहे आणि 16,000 ते 17,500 हा जो आहे तो लसूणाला भाव मिळालेला आहे. मेथीची भाजी साधारण 5500 रुपयाप्रमाणे गेलेली आहे. नंतर पालक जी आहे ती साधारण 300 ते लोकल जी आहे ती 300 रुपये आणि जळगाव लोकल जी आहे ते 6000. हे मला काही कन्फर्म वाटत नाही रेट्स. हां, नंतर पुदिना एक साधारण 1250 रुपये क्विंटल गेलेला आहे. आणि रताळी देखील, रताळी आता श्रावण चालू झालेला आहे तर 4500 रुपये ते 4100 रुपये थोडंसं तो रेट तुम्हाला दिसेल. शेवगा जी आहे साधारण 5000, मुंबई लोकल 7000 आणि कराड हायब्रिड जी आहे ती 5500 रुपये गेलेली आहे. टोमॅटोचे रेट जे आहे ते साधारण या आठवड्यात जे झालेले ते 2600 रुपये जळगावचे होते. नंतर नागपूर वैशाली जो टमाटा आहे तो साधारण 2750 रुपये, पनवेल नंबर 1 2250 रुपये क्विंटल चा रेट होता. मटार जे आहे ते मटार नाशिक हायब्रिड जे आहे ते 10,500, मुंबई लोकल जे आहे ते 10,000 रुपये मटार जे ला भाव मिळालेला आहे. वालपापडी ही बऱ्याचशा वेळेस केली जाते वालपापडी. नाशिक हायब्रिड जी आहे ते 5000 रुपये, जळगाव लोकल 3500 रुपये आणि पुणे लोकल जी आहे ती 3500 रुपये वालपापडीला भाव मिळालेला आहे. वालपापडी हे सीजनल फळ आहे, म्हणजे भाजी म्हणता येईल त्याला. जर म्हणजे ॲक्च्युली शेअर मार्केटसारखं असतं, कधी भाव मिळतो तर कधी भाव मिळत नाही त्याचा. एक वांगी जी आहे ती कोल्हापूरला साधारण 4500 रुपये गेलेली आहे. नाशिक हायब्रिड 6000 आणि मुंबई लोकल 3000 रुपये. मिरची आहे, मिरची देखील 4500 रुपये, 6500 आणि 4000 असा भाव मिळालेला आहे. मिरची लाल जी आहे, मिरची हिरवीचे रेट्स होते, मिरची लाल जी आहे ती 13,500 रुपये गेलेली आहे. सो ओव्हरऑल शेतकरी बांधवांनो, मी आज तुम्हाला कांद्याचे भावाबरोबरच आज भाजीपालाचे देखील अपडेट केलेले आहे, त्याबरोबर फळांचे काही केलेले आहे आणि धान्याचे पण अपडेट केलेले आहे. तर मी आशा करतो तुम्हाला जे व्हिडिओ टाकत असतो त्याचा नक्कीच तुम्हाला काहीतरी फायदा होत असेल आणि तुम्हाला समजत असेल की बाजारभाव काय चाललेला आहे. मी प्रयत्न करेल की तुम्हाला रोज सकाळी 7 ते 8च्या दरम्यान हा जो आहे तो आपला व्हिडिओ हा आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड झालेला असेल, जेणेकरून तुम्हाला ते समजेल की बाजारभाव सध्या काय चालू आहे. सो धन्यवाद मित्रांनो, तुम्ही असा जो प्रतिसाद देत आहात, चॅनलला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे माझ्या. त्याचप्रमाणे मी आशा करतो की तो पुढील देखील मिळेल. आणि ज्या लोकांनी आता ज्या शेतकरी बांधवांनी माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांना तुम्ही सबस्क्राईब करायला सांगा आणि जेणेकरून आपले जे नवीन नवीन व्हिडिओ असतील त्यांना ते देखील बघायला मिळतील. आणि नवीन नवीन उपाययोजना शेतकऱ्याच्या हितासाठी ज्या सरकार राबवत असतो त्या देखील मी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करेल विथ माहिती. सो धन्यवाद. काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि तुमच्या कष्टाला जो आहे तो योग्य तो दाम मिळवण्यासाठी आपलं हे यूट्यूब चॅनल हे सदैव तत्पर असेल अशी मी तुम्हाला या माध्यमातून ग्वाही देतो. इथेच थांबतो, उद्या भेटूया सकाळी 7 वाजता. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.